सो नमस्कार बरेच दिस झाले हांगा एक विषय असा आणि तो म्हणजे हो जो मिक्सर असा त्याचा मिक्सर जो असा असा हो बेतो मिक्सर असा हातू भीत खडी उदक जिमेंट ह्या बकेटात घेऊन वयर घेऊन तेजो मिक्सर जाता आणि मिक्स जाऊन तेजो बेतो तयार जाता आता सांगा विषय म्हणजे इतलोच हो जो ब्रेकडाऊन जो मिक्सर असा सारको एक्झॅक्ट आंबे उदक टू काले जो बायपास न्यू रोड झाला ह्या रोडाचे एकदम काळखात हा ब्रेकडाऊन आसा आणि अशा जाग्यार ब्रेकडाऊन झाला ह्या आतां आता फाटले वटेच्यान टर्न असा आणि हे मिक्सर जो आसा हेजे फुडले वटेनूय टर्न असा येता असताना हंगर हो मिक्सर आणि रातीचं कळना कारण हांगा जे वलताव्यान गाडी येता तेन्ना फुडल्या व्हल्ता वल्यान गाडी आतां का कारणान ज्या मनीस शेवटेन एकामेकाक एक्सिडंट जावपाचे हांगसर मोटो चान्सीस आसा आनी हो सुमारे म्हाका दिसता पांच ते स दीस जाले असो हांगसर ब्रेकडावन जावन उरलेलो आसा आनी हेज्या ना एका रेडियम टेप नाल्यार कसलोच रिफ्लेक्टर कित्याक रातची जेन्ना गाडी येता तेन्ना दिस दिसपा खातीर कितें तरी तेका रिफ्लेक्ट जावन लोकांक सिग्नल मेळपाक जाल्लो तो हांगसर दिसोन येना तेका खंयच रेडियम टेप म्हणटा तें ना गाव हांसर जेन्ना फुड्या पावता तेन्ना हांगा फातर आसा फातर लावन कांयच फायदो ना जर हो जेन्ना डेंजर पोझिशन आसा तेन्ना एक पाचशे मिटर जावं एक दोनशे मिटर सुद्धा पोस कित तरी हांगा एक रोल हे मोडलेलो आसा म्हण किती तरी असे कि सिग्नल खातीर मुखार डेंजर आसा अशें तरी तरी लावपाक जाय असं पण ते दोन्ही सायडीच्यान लाईल्ले ना जेव्हा हांगा गाडी पावता ते आनी मोठे एक्सिडंट चान्सीस असा तसेच कन्सर्न डिपार्टमेंट जे लागतले त्यांच्यानी ह्या हेजेर एक्शन घेवन कित तरी हा बांदून तरी ओडून वरून फुडें दवरपाची गरज जेणे करून हांगा डेंजर पोझिशन जे असा हे तरी काबार जातले कारण हंगर एक्सिडंट जाल्यार हजार नेटवर्क सुद्धा ना कोणी फोन करतले म्हणल्यार नेटवर्क ना एक विशय विषय आसा तो म्हणजे स्ट्रीट लाईटीचा आम्ही आता तो स्ट्रीट लाईट तुमका ह्या व्हिडिओच्या माध्यमातल्या स्ट्रीट लाईट लाईटीचे खांबे जे असा हे तशा तसे बंद अवस्थेत आता कारण हे जे उद्घाटन उपरांत तेपरून जे दोन ते तीन दीस अशे लायटी हेटलो त्याच्या उपरात लाईटीच पेटना मधी मधी पेट्टा पालवता पेट्टा पालवता आणि ते जे रिपेर करता एक दोन दिस पेट्टा त्याच्या सगळे बंद जाता कारण सरकार जे आमच्या खातर लोकां खात जे रस्त्या कुशून सगळ्या स्ट्रीट लायटी घालता आणि त्यो समज असे बंद अवस्थेत असा जर किती फायदो हो डेव्हलपमेंटाचा फायदो तर किती जर हा मागता कन्सर्ट डिपार्टमेंट जे असा इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट जे असले त्यांचेकडे हा उलयतलं सुद्धा ह्या विषयाचे पण त्यांच्यानी सुद्धा ह्यावर लक्ष घालून हयटी किद्या पेटना ह्यांचं प्रॉब्लेम किती असा सारखी केल्यो दोन दीस पेटा पालवता किद्या प्रॉब्लेम असा ఏ తరి సోల్ూషన్ కడీ పేట కారణ హంగ్టి పేట మక్సర బ్రేక్డౌన్ కళటాసారా మెయిన్ హా నెట్లో పడలే ఫోన్ హంగ్ ఇ నెట్వర్క నో పైతా ఆలోనందేశ సాదేసాయ సాడ్